असं ते सचिन फेमस झाला, वीस एक हजार माणसाने बघितलं. लग्नासाठी विजयशी कॉन्टॅक्ट करा. खरंच बघताय पुरी. अरे शर्माता क्यों है भाई. तर नमस्कार, राम राम. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ म्हणण्यापेक्षा पार्ट टू मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये काय रिकॅप तुम्हाला मगाशी दाखवलायच. आज एसीचं काम, टायरी आणि छोट्या मोठ्या किरकोळ गोष्टी तेवढं करून घेतो. गाडी चालू करू नका मग. हां, काय प्रॉब्लेम नाही ना. टाईट केलेला आहे ती काल मिस्त्रीने. जातो वर्कशॉपला घेऊन मग. काय आता काय करायचं, काय प्रॉब्लेम नाही हो, चालायचं. आता काय शेवटी डिस्पॅच झाल्याशिवाय.
घर जाके आओ, किधर है गाँव?
टायरी तर बदलून घेतो तोपर्यंत. आई चालू का होईना जॅगवार.
बॅटरी उतरली ना?
नाही नाही, बॅटरी नाही उतरलेली, स्विच ऑफ करायला लागते. आता होत्या बघा चालू. हां, चालूच होईना गाडी.
काय म्हणतो?
मारा जावा स्टार्टर, मी बघतो. ओके, आधी टायरवाल्याकडे जाऊया.
म्हणजे टायरी ती ताब्यात घ्यायला नको काय?
टायरी तर घ्यायची ती.
मग स्वप्नील काय बोलला? फोन करा स्वप्नीलला रोहित ना.
कोण? रोहित?
हा,
होय, रोहित उरस्कर लावलेला फोन.
मग काय म्हटलं, बघून सांगतो म्हटलं ना तो.
नाही या म्हटलंय, हाय टायर घेऊन ठेवले तेवढं.
हां, मग चपला जरा. हां, काल आम्ही फोन केला ना, घेऊन या म्हणून.
हां, हो हो हो. एसी नसल्यामुळे मॉइश्चर येत आहे नाही कापसावर.
होय, आता ए सी नाही काय?
नाही ना, एसीचं हे सोडलेलं नाही.
हां हां, मग ते म्हणूनच गाडी चालू झाली काय? फक्त फॅन चालू,
फक्त फॅन.
मग काचा बंद करू काय?
काचा बंद करून नको, ओपन पलीकडे ही केल्या, माझी केल्या, तुमची करा. काय दिसतंय क्लिअर. तिकडं सावकाश फिरवत माझ्याकडे या. असं लगेच करायचं नाही हालचाल.
हा आता फिरवा इकडं. ओके, एसीचं काम होत नाही कारण की जिथं ऑर्डर टाकलेली तिथं काय रात्री त्यांनी डिस्पॅच केली नाही. आज सकाळ आता दुपारी अकरा साडे अकरा वाजता तिथनं निघणार, म्हणजे संध्याकाळी येणार ती पोचायला. दरम्यान म्हणलं चला घराकडे तर जाऊन येऊ. परत आणि डोक्यात आलं आता असा तसा वेळ जाईल, टायर तर बदलून घेऊया. म्हणजे टायर रोटेशन कसं असतं एक व्हिडिओच्या स्वरूपात दाखवतो की बाबा कुठला टायर कसा चेंज करायचा, किती दरम्यान चेंज करायचा. म्हणजे जे ट्रक लाईनमध्ये आहेत त्यांच्यासाठी पण हा फायद्याचा आणि जे बस लाईनमध्ये आहेत प्रायव्हेट सेक्टरमध्ये त्यांच्यासुद्धा ही गोष्ट माझ्याकडे जेवढा अनुभव आहे तेवढा मी शेअर करतोच आणि तुमच्याजवळ जेवढा अनुभव असेल तर नक्कीच आवश्यक तुम्ही पण शेअर करा. मागल्या एका व्हिडिओत तुम्हाला सांगितलेलंच की कचरा तेवढा कोणी करत जाऊ नका म्हणून. म्हणजे स्वतःहून आता दररोज एक सर्वसाधारण साध्या माणसापासून ते हायर क्वालिटी म्हणजे हायर अप्पर लेवल जेवढे स्टेज आहेत प्रत्येकाच्या दररोजच्या जडणघडणीत प्लॅस्टिक ही येतं याच, म्हणजे कशा स्वरूपात पण येतं, चहाच्या स्वरूपात, बिस्किटं किंवा ही ती. तर म्हणायचा उद्देश काय की प्रत्येकानं जर का खबरदारी बाळगली, आता का प्लॅस्टिक हे असा विषय आहे की शंभर वर्ष त्याला आयुष्य म्हणजे आयुर्मान त्याचं शंभर वर्ष आहे. तर मी काय म्हणतो की असं काय बाबा आपण आता बांधकाम म्हणा, रस्ते म्हणा किंवा इमारती अशी काहीतरी प्रक्रिया किंवा प्रोसेस करून जर का त्या स्वरूपात केमिकल किंवा मटेरियल तयार होत असेल तर प्लॅस्टिकचा वापर बांधकामात किंवा मटेरियल बांधकामात म्हणा, रस्ते तयार करण्याला जर का होत आला तर शंभर वर्षाची गॅरंटी पण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कचरा होतोय तो सुद्धा कंट्रोलमध्ये येईल वैज्ञानिकदृष्ट्या किंवा आणि त्यात काहीतरी प्रोसेस करून. एवढा माझा काय अभ्यास नाही, पण ज्यांना अभ्यास आहे त्यांनी जर ह्याच्यावर जर का सर्च केलं, संशोधन केलं तर शंभर टक्के त्यात. आणि महत्वाचं म्हणजे बांधकामाला लागणारे वाळू, खडे, सिमेंट ही सुद्धा निसर्गातूनच येते, त्याचाही थोडाफार प्रमाणात वापर कमी येईल, म्हणजे नुकसान कमी होईल. आता शेवटी लोकसंख्या वाढल्या म्हणजे लोकसंख्या वाढलेली आहे म्हणजे साहजिकच आहे की प्रत्येकाला याचा ड्रॉबॅक पण आहे आणि प्रत्येकाच्या पुढे एक प्रश्नचिन्ह पण आहे. व्यावसायिक असू दे ती नाही आणि कोण असू दे, म्हणजे बांधकाम व्यावसायिक म्हणा, सर्वच. एक माझं तर मत तुम्हाला सांगितलं. दिसतंय का?
बदलणार का या असा माल हा?
दोन आणली ती की नवीन, दोन टायर नवीन आणली ती की
तेच की हे टायर खोलून याच्यावर घालणार का हे डिस्क तिकडेच घालणार?
नाही नाही, हाय अशी डिक्सा फिरवायची ती.
फिरवायचं मागच्या फक्त खोलायचे,
हा डिक्सा नुसत्या पलटी मारायच्या मग. हा मागले फक्त राय राईट साईडचे आहेत की नाही दोन, हा राईट साईडच्या दोनवर नवीन चढवायची.
त्याच्यावरती नवीन चढवायचे. पलीकडे
पलीकडल्या राईट साईडला जग लावे की चाचा, जॅक आपला एक घ्या ना, अण्णांचा एक आहे.
त्याला पहिलं त्याला काढू.
मी काय म्हणतो, त्या पुढच्या दोन टायरी काढून कोण आहे किन्नर साईडला घातला तर किन्नर साईडला.
हां हां त्याच टाकायचे ते की.
हां.
हो, असं टायर रोटेशन असतं बघा. म्हणजे हे इकडं आपली बस उभी आहे अशी, म्हणजे तुमची कुठली पण सहा टायर असू दे की सहा टायर किंवा बस, तर हे दोन समोरचे टायर आता आपण नवीन टाकणार आहे. तर त्यामुळे हे जे पुढले निघणार आहेत ते राईट साईडचा जो टायर आहे तो लेफ्ट साईडला इकडं बाहेर, आणि लेफ्ट साईडचा जो टायर आहे तो लेफ्ट साईडला आत, आणि ही जो दोन निघणार आहेत टायर आत्ता म्हणजे <clears throat> मागले दोन मागील दोन टायर, तर इथं कसं असतं की ह्यो जो टायर आहे तो इकडं बाहेर टाकायचा आणि ह्यो लेफ्ट साईडचा टायर आहे तो आत टाकायचा, किंवा इथं तुम्ही रोटेशन फिरवू शकता. राईट साईडला मागं काय प्रॉब्लेम नसतो. रोटेशन केलं की टायर झीज पण वाचते आणि सेम टायर झीज सेम होते, म्हणजे कुठला टायर जास्त झिजत नाही, कुठला रा कमी झिजत नाही. काय आहे की आपले जे रस्ते आहेत म्हणजे पूर्ण लेफ्ट साईडला बऱ्यापैकी झुकलेले आहेत, म्हणजे पाण्याचा निचरा म्हणा किंवा right side right hand side driving drive असल्यामुळे लेफ्ट साईडला गाडी आपली झुकून चालते. कधी पण तुम्ही सिंगल रोड असू दे किंवा सिक्स लेन असू दे, फोर लेन असू दे, बऱ्यापैकी ढाळ असतो, नॉ नॉर्मली ढाळ असतो. तर असं टायरांचं रोटेशन असलं की नाही काय होतं की एकतर टायरांची लाईफ पण वाढते, दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं रनिंग जसं असेल तसं तुम्ही रोटेशन करू शकता. सरासरी तर समजा आता कंपनीची गॅरंटी एक लाख किलोमीटर आहे किंवा सव्वा लाख किलोमीटर आहे, तर तीस हजाराला टायर रोटेशन करणं गरजेचं असतं. दहा हजार चालतंय, वीस हजार चालतंय, तीस हजाराला. आता आम्ही तीस हजाराला करतो सरासरी. काय आहे की वेळच्या वेळी मेंटेनन्स ठेवला तर शक्यतो करून टायरांचा कुठला प्रॉब्लेम येत नाही. आणि व्यवसाय असा आहे, गाडी व्यवसाय, मालक दोन दोन ठिकाणावरून घ्यायला येतो, एक तर टायरांच्यामुळं आणि दुसरं म्हणजे ॲव्हरेजमुळं. आता हे दोन टायर पुढं टाकायचे. गाडीचं काम करते वेळेस बघा जॅक तेवढा व्यवस्थित लावत जावा, जॅक चुकीत लागलेला आहे सपोर्टला म्हणून त्याच्या हाईट खाली सोडा जावा जावा. इकडं आहे ती झाले का नाही हाईट? ही बघा हाईटचा उपयोग जवळजवळ चार चार आणि तीन सात सात बोटाचा फरक पडतो.
एवढं काम नाही होत. टायर खोलून येतात तो घालायला लागतो. हे ट्यूबलेस टायर आहे.
हा
हे दोन मीटर बसते तरी आहे नाही बघत.
एक टायर म्हणलं त्याला अडकीला असू दे.
हा हा, असं तसं तसं.
ते काय ऑइल आहे का? दहा पॉईंटचा फरक असतो ना पुढं माग. सावकाश लागेल. हा हाईट खाली जरा दादा, हाईट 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 हाईट. झाला तर आहे, झालं झालं झालं. तिकडं वाट आहे का? पण चाकासनी गुन्हा लावा माग पुढं, दगड लावा ती. ब्रेक फक्त मागच चाकाला जाम होतो, पुढली चाका फ्री असते ती. त्याच्या पलीकडे पण लावा. चारीची पण हवा चेक करू. चाचा हे टायर घ्या, मी आतला काढतो.
चौदाचा पाना द्या. ओके.
कोण आहे तुमच्यासोबत?
चाचा, दहा अकराचा पाना नाही आणा, एक नट निघत नाही.
इकडं हा तोंड थोडा इकडे करा थोडाफार.
<laughs> हा, दिसाय पाहिजे मी काम करतोय.
हा दिसायला पाहिजे ना. काम हा तेच ना, चेहरा दिसायला पाहिजे म्हणजे.
Yes yes. दरवाजा ए भैया, दोन मिनिटं भैया भैया भैया. त्याच्या आतच बसा, काच लावा काच. हा हा हो. सगळे काम वगैरे आता टायरांचं तर काम झालं, आता जाणार आहे आमच्या वर्कशॉपला. दादा, एक वन बाय टू स्पेशल. हा स्पेशल. पेन कुठं आहे? हा, एअर क्लिनर साफ केला. दरवाजा सेटिंग करायचं ते काय बरं बघूया.
ते काय आरशाच्या वेळेला आरशा वेळेला
होय ना, ठीक आहे. टायर रोटेशन झालं, नवीन टायर झालं, इन्व्हर्टर सॉकेट ही इमर्जन्सी झाले, एक्केचाळीस नंबर ती झालं, व्हेंटिलेशन मधलं काय होत नाही.
मिस्त्री काय पाचशे.
अरे विजू कुठे गेला? काय सगळ्याच एकच नंबर काम. आता द्या एक काढून.
पडदे काढून द्या लगेच.
रियाज भाई हसाय काय झालंय? असलंच आधीमध्ये घेतो, त्यामुळे कसं माणसांनी बघाय पण बरं वाटतंय. त्याच्या जावा पडदा काढून ठेवा जावा. हो नंबर द्या की. नाही नाही तुम्ही इकडे या. माणूस ला माणूस लाजायला लागला नाही मला लय लय नेट चढतो बरं का. <laughs> लाजायला लागला कॅमेरा त्याला. भावा छान छान.
युट्यूबरला चहा,
युट्यूबरला चहा,
चहा आणलाय, लेमन टी आणल्या.
Lemon tea.
सरकार काय काय
बोला.
काय म्हटलं जरा विजय भाऊच्या वर्दीत यावं.
हा, आमच्यावरती द्या. कुठली गोष्ट प्रेमाने करावी.
रियाज भाईला असतंय व्हिडिओ याला. ते मॅनेजर साहेब काय म्हणते ते लग्नासाठी विजयशी कॉन्टॅक्ट करा.
हा, आम्ही इथं आता वधूवर सूचकच केंद्र काढून ठेवलं इथं. हा
तेच नाही म्हटलं माझं लगीन होणार, ते म्हणजे ते विजय भाऊशी कॉन्टॅक्ट कर.
हा, आमच्याशी कॉन्टॅक्ट करा.
खरंच बघताय पुरी.
नाही बाबा, कोण म्हणतं तुम्हाला?
अरे बघून करून टाक एक लगेच.
नाही.
मॅनेजरचं परत बघूया, आपलं बघूया. त्याच नाही काय कोण पण गावाला काय विषय नाही. पोस्टिंग पोस्टिंग वर आहे ती.
घ्या चहा, घ्या चहा घ्या. चहा घ्या सगळं.
हा
कुठला? अरे सगळे कपू मोकळी.
अरे भाई एक एक भर ना.
ते इथं ठेव की विजय विजय. अरे वता येत नाही की इथं ठेव.
हा थांबा जरा. हो रियाज भाई घ्या तुम्हाला. हो हो बस बस. हा तो प- वय वरला उचला.
दोन मिनिटात लेमन टी गेलाय, कसलं केलंय मला पण काय.
हा झालं का सगळ्यांचं कवर?
झालं की मुबारक बी कुठं आहे?
मुबारक बाई लागली ती पडदं काढायला.
फोन लावा, फोन लावा की जरा त्याला.
अरे याच्यात
लेमन टी नाही हाजमोला टी. <laughs> साखरेला का नाही जयातन.
काय हाय तवा?
हे सिद्धराम शिव्या दे देणार गाडी बघून. पहिला शिव्या, पहिला फोन मला.
उभी. माफी असावी, व्हिडिओचा शेवट करताना जरा चुकत झाली. इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार आहे. भेटूया नवीन विषयात नवीन काहीतरी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.